संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा येथे पोलिसांनी टाकलेल्या धाडीत 92 देशी दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या आहे. या प्रकरणामध्ये हॉटेल मालक महादेव सातव हा फरार झाला असून हॉटेल चालक रामकृष्ण आमसरे हा दारू विक्री करताना पोलिसांनी त्याला अटक केली आहे. संग्रामपूर तालुक्यातील पातोर्डा येथे आठवडे बाजारात महादेव सातव यांचे एक हॉटेल आहे. रविवारी 27 सप्टेंबरला सायंकाळी 5 वाजता पोलिसांनी या हॉटेलवर कारवाई केली. यावेळी हॉटेल मालक महादेव सातव हे तेथून फरार झाले. महादेव सातव यांचे चहा फराळाचे हे हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये अवैधरित्या देशी दारू विकण्याची माहिती तामगाव पोलिसांना मिळाली. या माहितीवरून तामगाव पोलिसांनी हॉटेलवर धाड टाकली असता हॉटेल नोकर रामकृष्ण आमसरे हा देशी दारू विक्री करताना आढळून आला. पोलिसांनी त्यांच्याकडनं 92 दारूच्या बाटल्या जप्त केल्या आहे. तामगाव पोलीस निरीक्षक शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक साळवे, हेड कॉन्स्टेबल बघेल व आगलावे यांनी ही कारवाई केली.